महत्त्वाची बातमी, आमदार रवी राणा हे मेळघाटमध्ये आता बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याचं कळतंय. यावरून आता बच्चू कडूंनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे. जनता आमचा हिशेब घेणार, तुम्ही आमचा हिशोब घेणारे कोण, असं प्रत्युत्तर यावर बच्चू कडूंनी दिलंय.
ये भ्रष्टाचार की जो हंडी फूट रही है, ये मेलघाट के आमदार की भ्रष्टाचार की हंडी फूटी है. इसलिए आज ये लड़ाई गरीब और भ्रष्टाचारी आमदार के खिलाफ है. तुम्हारी बेटी मैदान में उतरी है, उस बेटी को ताकत देना है, साथ देना है. इतनी मैं गुजारिश करूंगा, विनंती करूंगा, कौन कौन साथ में रहेगा, हाथ ऊपर करके एक बार आशीर्वाद दो.
आणि मला असं वाटते का आमचा हिशोब जनता घेईल ना, यांच्या हाती काय आहे? जे स्वतः पडले ते दुसऱ्याचं काय पाळण्याची भूमिका बजावणार आहे? माझं काय म्हणणं आहे, काही उमेदवार दिला तर लोकं ठरवतात ना, मतं लोकं मारतात. त्याच्यानं आम्ही काही बोललो, मी असं काही बोललो किंवा ते बोलले, कोणी बोललं तर त्याचे परिणाम लोकं कसे घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. आखरी हा सगळा हिशोब घेण्याचं काम जनता करतं. तुम्ही आम्ही नेते घेणारे कोण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.